श्रीराम मालक.
आका बाजारचं ना काही मामा, ती काही बी नाही, ती साय दाती वागारे दाताला कवले हिन्या लय बेड झालेली भेटेन. आ झालेली भेटेन. नाही, तिथं नाही व्हायची. तिथं नाही भ्यायची.
काय किंमत सांगितली?
हा?
किंमत काय सांगितली?
तिथे सांगायला 1.60 आहे.
मागणी कशी झाली?
1.27, 1.28 लागत आहे.
मागतात.
1.35च्या कमी द्यायचीच नाही आपल्याला.
दुधाची काय क्षमता आहे त्याची?
पहिले हाताला 12 पिळलेली ती.
12.
सायदा ती.
नंबर सांगा.
78 87 35 71 31.
मित्रांनो, तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर मालकाचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. आणि आता यांनी मागणी केली, कशी माहिती हो?
1.27, 1.27.
मागितली. त्यांचं काय म्हणणं आहे फायनल?
31 फायनल.
असं आहे का? मागं पुढं सरण होईल ना?
आता मागं पुढं नाही, हाय याच किमतीला द्यायची, त्यापेक्षा कमी नाही द्यायची.
बर, किती आहेत आज सगळ्या?
हा.
आज किती आहेत सगळ्या?
सगळ्या 9 आहेत आज.
सगळ्या 9 आहेत का? हिचं काय सांगितलं?
कोणते?
हिचं?
मुंडाचं 1.10.
10,000.
1,10,000. हा, हिचं काय सांगितलं मामा?
तिचं 21.
दूध किती आहे तिला?
ते यायला झाली.
याय झालेली का? आणि ह्यांचं?
तिला 7 लिटर दूध आहे.
आता वेलेली आहे?
हा, 80,000.
हा. आणि दुगलमध्ये का गावरानमध्ये?
जुगल मध्ये, जुगल मधली.
हा, काय सांगितलं तिचं?
तिचं 75.
75. व्यवहारात असल्या कमी होईल.
कमी जास्त होईल.
मागणी कशी झालेली आहे?
तिची 65ची झाली.
त्या रेडीच काय सांगितलं कडेच्या?
60,000 रुपये.
60,000.
हा, नाही नाही, आदत आहे बच्चा.
वेळेला आलेली आहे मग आदत आहे होय.
हम्म.
पाहता मित्रांनो, ही आदत बच्चा आहे. फायनल काय होईल मामा हिचं?
तिला 7 आहे.
पाहता मित्रांनो, ही रेडी मोठ्या मापाची आहे.
5-6 दिवस झाले.